Hello guys, good morning, welcome back to our new video आणि #वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गाईज, ते बघा, हा आहे आमचं शेत. 3 दिवसाच्या मुसळधार पावसामुळं पूर्ण शेताची वाट लागलेली आहे. पूर्ण एवढा मोठा शेत आम्ही लावून घेतलेला होता, पूर्ण शेत खराब झालेलं आहे. आणि इकडे पुन्हा आवटणी सुरू केलेली आहे, पुन्हा शेतीचं काम चालू आहे. हे एवढं सर्व खराब झालं आहे. आज आमच्या कालूदादाचा बड्डे आहे, तुम्हाला संध्याकाळी बघायला मिळेल. आणि डीचे पप्पा गेलेले स्कूलमध्ये डीला कपडे आणायला.
ड्रेस आणायला.
मग काय झालं कपड्यांचं?
कपडे चेक केलेत, त्यानंतर घेऊन येणार.
त्याची साईज जरा छोटी आहे, त्याच्यामुळं कपडे मिळाले नाही. हा बघा, बाबा तिकडून दुसऱ्या शेतातून आवण आणतात आणि ह्या शेतामध्ये लावतात. शेताचं भरपूर नुकसान झालं आहे. सो गाईज, मी आता जाते बन्सीला आणायला. बन्सीला नेला दादांच्या घरी. माझं थोडं काम होतं म्हणून त्यांच्याकडे नेला. मागाशी आणायला गेलेलो पण तो झोपला होता, त्याच्यामुळं मी रिटर्न आलो. आता पुन्हा चाललो बन्सीला आणायला. तर बघूया झोपलाय की जागा आहे. आज बऱ्याच दिवसानंतर व्लॉग काढते मी. इकडे आई बाबा शेतात कामं करतात आणि इकडे चालले मी. आज आहे कालूदादाचा बड्डे. व्लॉग आज इंटरेस्टिंग असणार आहे. आणि डी स्कूलमधून आले आणि इकडे उड्या मारते. डी, ए डी, हाय, पडशील. बन्सी अजून झोपलेला आहे. मग आमचा बन्सी झोपलाय, झोपू द्या. काही आवाज दे नंतर. तर गाईज, इकडे आमची मुलं खेळतात, इकडे आप्पा शेतात काम करतोय आणि डी बघा कुठं बसलाय. गेट साफ नाही पडशील. ही आमची शंगा आणि नन्नी. हाय, कुठे आहेत बर्थडे बॉय? ओय बर्थडे बॉय, आमच्या व्लॉग मध्ये तुम्हाला हॅपी बर्थडे.
या. धन्यवाद धन्यवाद.
आणि हे बघा आमचे ओनर आहे. आता ह्यांच्याकडून आम्हाला पार्टी आहे संध्याकाळी. बाबा खासाल का पिसाल?
सगळं आहे, फक्त या बस विश करायला.
ठीक आहे. शंगा खासाल का पिसाल?
सकाळपासून तयारी चालू आहे, त्यासाठी मच्छी आणली.
बाबा आता इथे पूर्ण डेकोरेशन होणार आहे.
मच्छी दाखवतो या किती आणली ते.
हा कुठे नेते सांगू तिथं.
लादी पुसली आणि आलोय.
ओला आहे, ओला आहे, ओला आहे सगळं.
ओला आहे, नंतर बघू आपण मच्छी. ए ठेव. डीची होडी बघा वरती काढली.
चोपरानाला
चोपरानाला.
तेल लावायचं आहे, काली गोली लावायची आहे, तेल लावायचं आहे, पेंटिंग करायची आहे, नावं टाकायची आहेत नवीन, पूर्ण घासून पुसून.
या शेतात ठेवलेले, आता पाणी कमी झालंय.
हे इथं नको आणू, इथं.
शेवाली पकडायला नको म्हणून जरा वरती काढली. काहीच बनसी उठलेला आहे आमचा, हा बघा दिसतंय दिसतंय.
बन्सी ओय,
झोप झाली नसेल. नवीन फोन आणलाय, बर्थडे भावाचा आणि वहिनीला आणलाय फोन.
वहिनींनी म्हणा आणलाय.
बाबा बाबा बघू नवीन फोन बायकोने केलाय गिफ्ट.
हॅलो,
आता इथं डेकोरेशन चालू होणार आहे, पूल बनवतात.
साकव
आप्पा काम करते बघा. आप्पा हात कर,
झूम कर, झूम कर, बाबूला अख्खा दाखव.
झुमाय. सांग बाबाला काय सांग.
एकदा बाबांनी लावलेला इथं भात सगळा वाहून गेला, आता परत एकदा ही बाबा तिसरी वेल नाही लावायची, तिसरी वेल लावायची. दोनदा पूर झाला इथं शेतात. आता बघूया परत, नाही तर मग रो टाकायला लागेल.
हे तुमचाच, हे तुमचाच. गेला गेला. बनशी दाखव आमचा उठलेला.
तो गाडीन बसायला चाललेला बन्सी
झोप झाली, उठला तो आता.
आता झोपलेला होता, उठला तो.
बनशी
बर्थडे साठी किती पोरा बघा लवकरच त्यांना वाटते काय मिळते ना काय नाही आज.
कालपासून आले.
ई खेकडा, खेकडा बघा, खेकडा आमच्या ओटीवर.
आलो आहे मी बनसीला घेऊन. बनसी कंटाळलाय आता. आओ आओ. गाईज ते बघा, हा आहे आमचं शेत. 3 दिवसाच्या मुसळधार पावसामुळे पूर्ण शेताची वाट लागलेली आहे. पूर्ण एवढा मोठा शेत आम्ही लावून घेतलेला होता, पूर्ण शेत खराब झालेलं आहे. आणि इकडे पुन्हा आवटणी सुरू केलेली आहे, पुन्हा शेतीचं काम चालू आहे. हे एवढं सर्व खराब झालं. हा बघा बाबा तिकडून दुसऱ्या शेतातून आवण आणतात आणि ह्या शेतामध्ये लावतात. शेताचं भरपूर नुकसान झालंय.
सो गाईज, बन्सी आता पुन्हा झोपलेला आहे. त्याची झोप पूर्ण झाली नव्हती म्हणून तो रडत होता. सो हाय गाईज, इथे लावलेले आहेत मी मशनीला कपडे. कपडे सकाळीच लावले होते, पण गेली होती लाईट. ती लाईट आत्ता आली आणि दुपार पण झालेली आहे आणि आता कपडे सुकणार नाहीत. आजचा दिवस जरा चांगला आहे. आणि इकडे आमची मांजरं खातात खाऊ. आलेली आहे बन्सीला घेऊन मामाच्या इथं. हा बघा बन्सी. आणि इथं आलेली आहे रिया. काय चाललंय ना?
हाय.
जादू.
यो बघ, भिला बघ. अरे थांब नन्नी आहे.
बोल लवकर.
ए नन्नी, तू शिकतस पप्पाच्या इथं?
काय दादा आमचा बाबू. काय बाबू? अ बाबू.
काय बाबू, काय तुला जेवायला नको? हे बघ, रिया आली आम्हाला लोणचा घेऊन, आंबट गोड लोणचा. ती चाललेली आहे क्लासला, पण आली लोणचा घेऊन, त्याच्यामुळं आता थोडा वेळ थांबेल. हा आलाय बन्सी मामाच्या इथं खेळायला. तर गाईज, आता आमची मुलं गाणी बोलून दाखवणार आहेत. ही बघा, एक एक करून गाणी बोलतील. तुम्ही सांगा कुठला तुम्हाला गाणी आवडते तो. पहिला आमचा गाणी दी बोलणार आहे. हा बोल दी.
नखरवाली गुड्डल गाणी घालून साडी मला नाही काजल करते दोन्ही हो निशिता. गुलाबी साडी आणि लाली लागला काय भारी माझा फोटो माझा काय. गुलाबी साडी आणि लाली लागला काय भारी माझा फोटो माझा काय.
नाचा नाचा. नंदीला पसंत नाही आला गाणे. इथे आलेले आमची मोठी दीदी. हाय, आत्ताच आली कॉलेजवरून. बन्सीला इकडे आणलाय. या. हे बन्सी, ऐ काय ले, ए काय ले, काय नाही.
जिथे तिथे फॉलो का करतो मला रे, रोज रोज मारू नको मस्का मला रे. गर्लफ्रेंड नाही तुझी, गर्लफ्रेंड नाही तुझी, बाजूला हो, बाय बाय.
अरे लाखात एक मी हाय, मी सुंदर ही बटरफ्लाय. अरे लाखात एक मी हाय.
चला तर आपण बघतोय, ए बंधू आलेत बड्डे बॉयचे, छोटे बंधू, आणि ह्या त्यांच्या भाऊजाई.
आम्ही गिफ्ट आणलंय.
हा काय आणला गिफ्ट?
काय सांगू नंतर.
काय आहे सांग.
सरप्राईज आहे.
आणि बड्डे बॉयच्या हाताला लागलंय आज. काय लागलंय रे?
लोखंड लागला.
गाडी चालव रे. हाय, ये ऑरेंज, ये ऑरेंज.
ये भगवे रंग.
वा वा, बड्डेला पब्लिक बघा लवकरच आले, कारण आमचं आज जेवण आहे. जेवण शिजते, वहिनी घासतात भांडी, चाकू घासतात, कारण मग पटकन उपयोगी पडू शकतो. इकडे शिजतोय काय आहे? चिकन. काय चिकन आहे. हा केलाय वाटण. इथं लिंबू आलेले आहेत, गावठी लिंबू दिसतात वहिनी, खूप छान. आणि इकडे काय पाहूया, पुरी भाकरी आहे. इथे सकाळीची मच्छी आहे फ्राय केलेली मस्त. इथे आता चिकन आपलं होत आहे. इथं आता आमची मीटिंग होणार आहे, मीटिंगसाठी जमलोय. डेकोरेशन पण आहे, ऑर्डर दिलेली आहे आम्ही. आता मोठी मीटिंग होणार आहे. चला तर आमचा नाश्त्याची वेळ झाली. काय काय नाश्ता आहे बघा.
सँडविच,
जाम सँडविच आणलेला आहे मुलांसाठी. आणि इकडे भजी, कांदा भजी आणि बटाटा भजी, पालेभाजी, उंडरा भजी वगैरे वगैरे.
भज्या, मिक्स भजी, बटाटा भजी आवरी कलर
इकडे चेनी आलेली आहे वासावर आमची.
या बसा.
या ए पोराऊ,
हे डी प्रत्येकाच्या हाताने एक एक देस, प्रत्येकाच्या हाताने एक एक देस.
इकडे या, खाऊ घ्या या खाऊ.
हो नाही हो.
जाम ब्रेड पार्टी बघा, जामचा सँडविच आहे. ए मस्त आवडला? खालास. ए आवडला काय शंगा? अरे कसा आहे? मस्त. अय मस्त. काय काय रे काय रे काय रे काय रे
सगळी बर्थडे साठी आली बघा. आत्या
बाबू,
आमचे गेस्ट
ए ही बघ जेवायला बसली बघ, केक कापत नाही तर.
हे बघ, केक कापत नाही तो बघा. यांची आधी जेवणाची
हो
फोटो पाडते थांब. अय गुड्डे, काय फोन दाखवता? हे डी हात कर. स्नेहल ताई हात करा. होय करण, नंदू, पुरुषन भाऊ.
आणि आज इथे बर्थडे आहे आमच्या भावाचा. गिफ्ट का आणलास?
येतोय मागून.
काय?
खूप मोठा आहे गिफ्ट, त्याच्यामुळे तो पॅकिंगला जरा वेळ लागेल.
गिफ्ट का आणलास?
होय, डॉली.
का?
काहीच नाही.
काय आणलं? चैन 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 आणले.
आणि ते उकडायला आणलेत मक्के कणीस.
जेवल्यानंतर
आले लेट झाले शेठ.
आता ताई आणि वहिनी ते जरा सालं काढतायत त्याची.
आले लेट.
चालेल शेठ.
भुजायचे काय उकडायचे वहिनी? उकडायचे. ठीक आहे.
भाताला अख्खा सिलेंडर संपल.
ठीक आहे, आता आम्ही वाट बघतो शिटूची. ती बघा आली, गाडी
आणि इथे गाडी पण आलेली आहे.
मेन गेस्ट
आलेली आहे आमची, किट्टू आलेली आहे.
खूप खूप उशीर थांबलो यांच्यावर आम्ही.
शिव नाही आली अजून. दम झाला वाट बघून,
उभा आली ती पण शिफ्ट.
दम झाला, खूप खूप वाट बघली आम्ही.
खूप खूप दम झाला आमचा. या welcome.
जास्त वाट बघायला लागली तुमची.
ए किट्टू, ऐ कशी किट्टू आली, किट्टू.
जा जा
ए किट्टू, ए पडसाल. कती मांडी
50.
बघ. हा ठीक आहे, खेलू खेलू.
तुझं वाजव नाही.
आणि प्लॅनेट आहे.
पत्ते खेळणार आहोत आम्ही रात्री. किट्टू, ए किट्टू, काय काय काय? ए दोन दोन पोरा. ए ती बघ, ती बघ. हा बघा आमच्या फॅमिलीचा आवडता सॉन्ग.
आणि मेन कोणला आवडते?
कोणाला आवडतोय रे हा गाणी?
तुला आवडते का?
हो, मला खूप आवडतो. हो. जगाने नवे असे कुणी सोबती मला मिळावे असे.
ए ऍक्टिंग करा. ओके.
ऐ, कोणासाठी जेवण?
आई बाबांना आपल्या.
इकडं आणलास रिटर्न?
रिटर्न नाही घेऊन चालली.
ठीक आहे. तिथं कुठला तरी कुत्रा आलाय, त्याच्या मुलं भुकतात कुत्रे. बर्थडे बॉय आलेला आहे.
ए कानादा, ए चिऊ आली, या पटकन. चला ए चिऊ हाय, चिऊ हाय, बाबा बाबा. ए आली आमची बर्थडेला. काय का आमचा बर्थडे बॉय. तुझा अकाउंट सांग.
Account Machhindra Patil.
Machhindra Patil आहे, याला सबस्क्राईब करा.
8396.
आज आहे त्याचा बर्थडे आणि बर्थडे निमित्त आहे एक जेवण इथे, मेजवानी चिकनची.
मेजवानी, मेजवानी.
आणि happy birthday.
Thank you, thank you.
Hi Uddhav, कसली स्माइल देतस र. याचे खली बघा, बघा कशी खली पडतय. आमच्या बर्थडे बॉयचा नवीन चॅनल ओपन झालाय. त्याची एक अट आहे की 100 सबस्क्रायबर झाले नाही तर तो केक कापणार नाही.
माझं 99 झालं. माझं सबस्क्रायबर,
फक्त किती 2 बाकी आहेत 100ला, वेट करतो. आता 2 मिनिटात होईल आणि त्याच्यानंतर आम्ही केक कापू.
माझं 99 झालं.
5 मिनिटं, 5 मिनिटं.
फक्त 5 मिनिटं आहे फोटोशूट. केक घेतलाय कापायला आम्ही. हा बघा केक.
ए, फॅन बंद करा. अरे फॅन.
आला का 100? बघू.
आहे तिथं.
झाले 100.
कॉंग्रॅच्युलेशन.
100, 100.
ए 100 सबस्क्रायबर झाले. ए
आधी बाजार झालं का बघताय.
हे बघा 100 सबस्क्रायबर कंप्लीट. येस येस झाले. कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
आणि एका हप्त्यात 100 सबस्क्राईब. मच्छिंद्र पाटील 8396 8796.
ठीक आहे ठीक आहे. छोट्या भावाची उत्सुकता वाढलेली आहे. तुमचा पण आयडी सांगा.
नको नको, आमचा ऐकून येईल तेव्हा आता.
सांगा सांगा सांगा.
अरे गाणी बदला.
आणि
फुल पहिला thank you कोणला बोलला? डॉलीला.
नाही मला नाही, रत्नाताईला.
काय बोलला?
ही सेटलमेंट केली, सेटलमेंट केली.
तुला बरं पटकन माहित झाला.
माझा बर्थडे पुढच्या वर्षी आता.
ती उबलताना बघितलं तुम्ही चिकन वरती यावं ते उकळ्या होताना. मला वाटतं भाजी आहे शनिवारची.
नाही, सोयाबीनची भाजी आहे.
नाही, म्हणून मी भाजी आणा बनवली, मला वाटतं चिकन असेल.
असा का बर्थडे करते? सद्गुरू बोली आहो मी.
सांग हं, माझ्याशी बोलतो काय बोलली लगेच, माझ्याशी काय बोलली?
त्यात तर पाहिजे होता काय?
लाईट घालवा ना, कोणतं टाका बघू कोणते.
बाहेर
हे त्याला राग आलाय, राग आलाय.
राग येईल त्याला खाईल.
वाघ. उपवास आहे त्याचा.
हा, दोन्ही खाला म्हणजे मी खाला. हे खरं प्रेम. ला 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 ला.
ला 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 ली तो भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी माया. बाबा बाबा, हे फोटो होऊन जाऊ दे.
आमचा नाही का फोटो? म्हणजे आमचा नाही काय?
एकूच बाबा बहिणीच आहे. अरे थांबा, पेटू द्या. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday dear Dadu. Happy birthday to बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. मेणबत्ती खाली.
तुम्हाला लागतो नाही.
वहिनी, कालू दादाने गिफ्ट मागितलाय. बाबा, काय आहे? काय
माणसं माझे
बुफे आहे काय? Buffet system.
Buffet system आहे. पहिलीच ऑर्डर आहे माझी.
आज आमचे भाऊ कुक आहे तिथे. आज आमच्या भावाचा
कुक नाही, सुपरवायझर, कुक नाही.
आज आमच्या कालूदाचा बर्थडे आहे.
ही बाबा, ही काय, ही काय, ही बाबा, ही बाबा. वहिनींचा बघा गिफ्ट लपवतात नुसती. बाबा बाबा बाबा, बड्डेची तर पिशवी दिसतंय आपल्याला. बाबा बाबा, वाव वाव वाव, मस्त मस्त मस्त. ए काढा काढा.
ए बाबा बाबा ए बाबा, बर्थडे बॉय किती खुश आहे. ती खुशी दाखवता येत नाही, व्यक्त करता येत नाही.
बघा इकडे, इकडे बघा केक. बर्थडे कोणता? केक कोण कापते? आणि इकडे डॉली आणि हा बन्सी रडताना. केक नाही भेटला त्याला.
कुठला हवाय तुला बोल?
केक.
हवाय हा हवाय का?
केक पुरला पाहिजे हं? नाही तर खासाल इथंच.
सगळंही खाऊन झालंय ऑलरेडी. अजून कोण बसतंय?
हे बसा, हे बसा, सगळी जण बसा. हे हाना सगळा. उद्धव डी.
Hi guys.
आत्या, ए गुड्डी बस. मी काय बोलतोय?
जेवतोस तू?
इथं व्हेज बोललो का ना तू? व्हेज बोल.
भाऊंसोबत कोणतरी पाहिजे नाही.
मी होतो.
भाऊ म्हणा द्या.
हे दोन सीटा व्हेजवाले आहेत. हे आताच घ्या, तुम्हाला काय लागेल त्या कांदा लिंबू परत भेटत नाही. पनीर पण आहे वाटतं.
पनीर तुला तर काढून टाकते मला फक्त ही दे. काय बोलतो?
बाकी चिकन नॉनव्हेज. आमची मेन आती ती जेवल्याशिवाय मला भूक लागायची नाही. तू जेवल्याशिवाय मला भूक लागायची नाही.
अरे मी जेवतो, थांब ना. यांना पहिले जेवू दे ना, नंतर मी जेवणारच आहे.
मग त्याच नाही तर मग मी भूक रावायचं. पहिला रत्नाला देवाचा नाही. तुम्हाला आवरी मोठी आहे तर दिसत नाही. मच्छी बिच्छी जमल नाही. अय मच्छी बिच्छी तुझ्यासाठी मच्छी आहे. अ, पिंके वाकठ्याने चालल्यास आ त्याच्या मग ती रत्नाला तल तवन घेऊन.
मग.
आज बर्थडेचा किती चिकन बनवलंय पाहू शकता तुम्ही.
चिवूला पहिला दे रस्सा बिस्सा भरपूर दे.
खरे आवड्या झाली आपण काय नाही काम.
बघू शकता आम्ही बर्थडे झाला, जेवण झालं, आता
500चा डाव मारलेला आहे.
पत्त्यात खेळतो. किट्टू किट्टू ए, किट्टू.
आली पत्ता
आता वाजले तर
जवळजवळ 11:45.
11:45 वाजायला आलेत. आता सगळी घरी जायला निघालीत. पत्त्यात वगैरे सगळी खेळली. आता चाललीस चाललीस? चला, मी येते सोडायला.